काय काढते दीदी? काय का कसली टोपी?
टोपी.
कायची टोपी का?
शंभूल घालायला केली ती.
शंभू, हे शंभू, ती टोपी घालायची तुला?
नंतर झालं मी तुम्हाला दाखवेल.
दीदी टोपी बनवती ती घालायची का तुला बड्डेची?
पिवळा दे.
त्याला सांग ना तू कलर ते देतो ना बराबर. त्याच्या हातात दे कलर, तुला जो लागला तो सांग त्याला. त्याला कलर मागायचा आहे, ते द्या जाईन तुला, है ना शंभू?
ऑरेंज दे. ऑरेंज कोणता आहे?
दे रे ऑरेंज कलर दे दीदीला.
यो यो ऑरेंज. पिंक. हा ते दोन्ही.
इतके शॉर्टकटमध्ये देते कलर. हां, चांगला दे,
सांग.
घट्ट कलर देत असते. पलीकडली टोपी कशी आहे?
ती छापून येले मग.
छापून येईल तर मग तसंच द्यायचं सांगेल ना तुला. तुझ कलर पाय बरं कसं चालले ते कप्प्याच्या बाहेर. शंभू, छान छान कलर दे दीदीला. येलो कलर कुठं द्यायचा आहे अजून? इथं इथं येलो दे शंभू, इथं येलो कलर दे, पिवळा
नाही आहे.
आहे का? हे घे, बाकीचे कलर ठेवून दे, पेटीत ठेवून दे तू, पेटीत ठेवून दे सगळे रंग पेटीत. हे टाकलो, ठेवून दे त्याच्यात आणि दीदीच्या बॅगमध्ये ठेवून दे. दीदीचे कलर येते. तू मोठा झाला का मग तुला पण आणेन मी छान छान.
ओय डुकुरा. हा आपण पेन्सिल छापू. नवीन शिरू.
झोपून राहील, झोप आली असेल तर काही जरूरत पडली ती सोबत बसायचं. शिव
ही शिरू.
तिकडं पाय,
पप्पा सापडत नाही तर ही शिरू.
अगोदरची कुठे, अगोदरची कुठे तुझी पेन्सिल?
आ तेच कुठ पडले मग.
त्या ड्रॉपमध्ये पाय बरं. शंभू गेलता तिकडं, शंभूला विचार. शंभू, दीदीची पेन्सिल कुठे ठेवली रे?
मी काय शिव करायला छोटी छोटी मोठीच होती लगी ती दे. हे घे.
तू त्याच्या हातात द्यायचं नको काही. अगोदर कप्पे कर असे एकदम चौकोनी छान छान. ते कप्पे कसे? हे मध्ये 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 मध्येच करीत राहतात.
भरून ठेव, भरून ठेव सगळे कलर.
चाललं ते झोपायला आता. ते बाय शिव कलर घ्यायचे पण दे रे दिदीला दे, शंभू दिदीला दे कलर देऊन टाक दिदीचे.
तो देत नाही एवढा तो. शंभू दे लवकर.
दे दे, तिचा ड्रॉइंगचा अभ्यास करते ती. ए टकलू,
सगळे कलर.
त्याच्या हातात आहे सगळे.
एक दे, एक दे ना, एक दे ना, एक दे लगी, दे लगी, अरे दे लगी, यो आल दे ना, ये घ्या. दे लगी, दे तू दे. यो दे ना, यो दे. राणीवर मस्त सापडले. आपले बोट सापडले.
टकलू, ए टकलू, शेंडी कुठे आहे? शेंडी कुठे आहे?
लाल कुठं आहे?
मला शेंडी दाखव ना. शेंडी दाखव मला.